रोज रोज चपाती भाजी किंवा तोच तोच पराठा खाऊन मुलं कंटाळतात. अशा वेळेस अगदी झटपट तयार होणारा नाश्ता कसा केलाय, पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
बाउल घेतलाय, यामध्ये ना बारीक रवा घ्यायचा आहे, अगदी झिरो साईजचा रवा घेतलाय. तर अर्धा कप रवा घेतलाय मी. आता जेवढा रवा आहे ना तेवढंच दही घेतलेले, यामध्ये ना तेवढंच पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर तिन्हीचं मेजरमेंट अगदी सेम ठेवलं होतं. मिक्स करूया. आता यावर झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटं असं साईडला ठेवून देऊया. आता रवा इथं मुरतोय, भिजतोय, तोवर आपण पुढची तयारी बघूया. आता इथं पॅन ठेवलाय गरम करायला. यावरती आहे ना अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचंय, तेल सुद्धा जास्त लागत नाही. तर फक्त 1 ते अर्धा चमचाला सुद्धा कमी घातलेलं आहे मी. यामध्ये ना पिझ्झा मिक्स हर्ब्स घेणार आहे, हे घालून घ्यायचे. तर 1 ते 1.5 चमचा घालून घेतले. यामध्ये ना बारीक चिरलेला कोबी घालूया, ढोबळी मिरची घालते. आता इथं मला आहे ना ही पिवळी ढोबळी मिरची मिळाली, तुम्हाला कोणता कलर भेटली ना ती घालू शकता, लाल भेटली तर लाल घालू शकता किंवा हिरवी सुद्धा असते ती सुद्धा घालू शकता. भरपूर भाज्यांचं प्रमाण यामध्ये जातं. आता इथं ना हे फ्रोझन स्वीट कॉर्न घेतलेत मी, हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. भाज्या आपल्याला हाय फ्लेमवर चांगल्या परतून परतून घ्यायच्या. तर मीठ टाकायची लगेच गडबड नाही करायची. तर यामध्ये ना काही फ्लेवरफुल मसाले घालायचे. यामध्ये 1 चमचा रेड चिली, तर याला चिली फ्लेक्स सुद्धा म्हणतात. यामध्येच आहे ना अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, किसलेलं आलं घालायचंय. यांनी तेलामध्ये जरी नाही ना भाजलं आलं आणि असं जरी घातलं ना तर याचा फ्लेवर छान लागतो. छान मिक्स करून घ्यायचंय. आणि गॅसची फ्लेम आहे ना मी अजिबात वाढवलेली नाहीये. तर भाजीला आहे ना सुगंध खूप छान येतो बघा आलं असं घातल्यानंतर. आणि आलं आपल्याला काय तेलावर भाजायची गरज नाहीये, असंच परतून परतून घ्यायचंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ सगळ्यात शेवटी आणि कमी घालायचं. मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण मीठ घातल्यानंतर बघा पाणी सोडतं भाज्या स्वतःचं. आता यामध्ये ना इथं किसलेलं पनीर घेतलेलं आहे मी, हे घालून घेऊया.
अगदी हेल्दी ही रेसिपी डिश तयार होती. मुलांना नाश्त्याला, लंचला, डिनरला सुद्धा खाऊ शकता. चांगला असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये ना एक चमचा पिझ्झा सॉस घालायचा. पिझ्झा सॉस नसेल तर शेजवान चटणी घालायची. या भाज्या चांगल्या आहे ना, भाज्यांमध्ये चांगलं कोट झालं पाहिजे. एकदम चटपटीत अशी ही भाजी तयार होते. कोथिंबीर घालूया. आणि तुम्ही अशी भाजी सुद्धा ना डब्याला देऊ शकता. बघा नुसती भाजी, पण आपण याचा मस्त अशी याची डिश बनवतोय. तर ही भाजी ना तयार झाली, साईडला ठेवूया. इकडं ना रवा चेक करूया. बघा रवा सुद्धा चांगला असा फुगलाय. आता यामध्ये ना इथं या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रवा काढून घेऊया. तर हे भांडं धुवून आहे ना यामध्ये पाणी ॲड करणार आहे. अगदी एखाद दुसरा चमचा पाणी ॲड केले. झाकण लावूया आणि हे बारीकसर पेस्ट करून घेऊया. मिश्रण चेक करूया. ते बघा अगदी फ्लोईंग अशी कन्सिस्टन्सी झालेली याची. आता यामध्ये ना एक चमचा बेसन घालणार आहे. आता हे ना व्यवस्थित अशा याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता यामध्ये ना मी बेसन, इनो काहीच यामध्ये ना इनो किंवा सोडा असं काहीच घालणार नाहीये, तरी सुद्धा आहे ना याला जाळी खूप छान येते. छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही ज्यावेळेस बॅटर आपण मिक्सरमधून दळून घेतो ना त्यावेळेस सुद्धा हे मिश्रण घातलं ना तरी चालतं. ते बघा त्याची कन्सिस्टन्सी एकदा चेक करा. कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित असली ना तर छान याला जाळी सुद्धा येते. तर गुठळ्या छान अशा मोडलेल्या आहेत याच्या. एकदा ना याची कन्सिस्टन्सी दाखवते. ते बघा अगदी फ्लोईंग अशी कन्सिस्टन्सी झालेली. आता याचे ना आपण छोटे छोटे पॅनकेक करून घेऊया. आता इथं तवा ठेवलाय गरम करायला. याला आहे ना थोडंसं तुपानी ग्रीस करून घ्यायचंय. तुम्ही बटर सुद्धा लावू शकता, असं काही नाही की तूपच लावलं पाहिजे. यावर आहे ना बॅटर घालून घ्यायचंय, पसरून घ्यायचंय व्यवस्थित. त्याला जाळी किती छान आली आहे बघा. साईडनी ना थोडंसं तूप सोडून घ्यायचंय. यावर थोडंसं तूप लावते.
तर ही आहे ना शीट आपल्याला अशी हाताने पलटी करायची. आता इथं मुलांसाठी बनवणार आहे म्हणून थोडंसं मेयोनीज घेतलेले, छान असं पसरून घ्यायचंय. यावरती थोडंसं केचप, अगदी थोडंसं घातले, याने चव छान चटपटीत लागते म्हणून. थोडीशी शेजवान चटणी, याचा चांगला असा लेअर बसतो बघा. तर यावर आहे ना भाजी घालायची. आणि आमच्या इथं कसं झालंय, लाईटच जाते, म्हणून जर तुम्हाला कुठली स्टेप जर नाही ना कळाली तर मला कमेंटमध्ये सुचवा, सांगा की मला ही स्टेप नाही कळाली म्हणून. भाजी व्यवस्थित अशी लावून घ्यायची, यावर पसरून घ्यायची. यावरती थोडंसं मोझरेला चीज ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता यावर आहे ना इथं पालकची छोटी छोटी पानं घेतलीत मी, ती घालून घेणार आहे. आणि पालक तुम्ही असा जरी दिलात ना मुलांना खायला तरी आवडीने खातात बघा. आता जी दुसरी शीट होती ना ती आपल्याला यावर छान अशी दाबून घ्यायची. तर यावर आहे ना थोडंसं वरतून तूप लावून घेते, चांगली अशी दाबून दाबून ही वरतून छान अशी क्रिस्पी होती आणि आतून मस्त अशी मसालेदार लागते. तर हे टर्न करून घेऊया. कलर किती छान आलेला आहे तो. तुम्ही हा नाश्ता आहे ना मुलांना सकाळच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. फक्त भाजी जी आपण बनवली ना ती अगोदर करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि रोज रोज चपाती भाजी जर खाऊन कंटाळा आलेला असेल ना तर एकदा असा वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त असा चीजी हा नाश्ता तयार होतो. आता हे मी भाजत असताना आहे ना हे बारीक गॅस करूनच भाजते, त्याच्यामुळे वरचा लेअर आहे ना चांगला कुरकुरीत होतो. तर पलटून घेऊया.
आणि हे तयार झालेले काढून घेऊया. तर बघा लाईट आली. आमच्या इथं ना लाईटचं काही खरं नसतं. ते छान कुरकुरीत भाजलेले. आता मी काय केलं, इथं अशी जाळी घेतली आपण जी कांदा वगैरे भाजतो ती, आणि ह्या जाळीवर आहे ना आपल्याला हा हे ठेवून घ्यायचं, त्याच्यामुळे ना छान कुरकुरीत राहतं. आणि असाच आहे ना मी दुसरा सुद्धा करून घेणार आहे. तर जे पहिलं तेल होतं ना तेच तेल आहे, तूप लावलेलं आपण. जितका पाहिजे तितका मोठा आणि जितका पाहिजे तितका छोटा करू शकता. दुसरा सुद्धा पराठा छान, दुसरा सुद्धा नाश्ता तयार झालाय. यावर सुद्धा चीज घालणार आहे. तर टिफिन बॉक्समध्ये भरण्यासाठी ना याला कट देऊन घेणार आहे. मस्त कुरकुरीत राहतो आणि खायला सुद्धा अगदी यम्मी. टिफिनसाठी भरपूर विटॅमिन्स असलेला नाश्ता लंच किंवा डिनरला कधीही करू शकता. झटपट तयार होतो. एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत.